गल्लीत नळावर पाण्यासाठी होणारी भांडणं, बाजारात भाजीपाला मार्केटमध्ये होणारी भांडणं आणि कॉलेजच्या कट्ट्यावर होणारी भांडणं, या सगळ्या भांडणांचा आणि टेलिव्हिजनवर दोन पक्षकारांना बोलून त्यांच्यामध्ये कुत्र्यांसारखी भांडणं लावण्याचा चॅनलचा कार्यक्रम फार काही वेगळा नाही. महाराष्ट्राने आता सुसंस्कृतपणा, राजकीय भाषा, संविधानिक भाषा हे सगळे मुद्दे फक्त पुस्तकात वाचण्यापुरते शिल्लक ठेवलेत. हिंदीमध्ये तर आपण मारामारीही अनुभवली. महाराष्ट्रात मराठी माध्यमावर सुद्धा अशी मारामारी लांब राहिलेली नाहीये. काल एका चॅनलवर अशीच एक चर्चा सुरू होती, जिथं सत्ताधारी पक्षाचे आमदार आणि दुसरीकडे ओबीसी आंदोलक अशा दोघांमध्ये जुंपली आणि या झुंपण्यामध्ये मराठी भाषेत लोप पावत चाललेल्या शिव्यांचा पुनरुच्चार आपल्याला ऐकायला मिळाला. पण ही दोन नेते पुन्हा एकदा एकमेकांसमोर का उभी ठाकली? ओबीसी आंदोलक laxman hake आणि राष्ट्रवादीचे प्रवक्ते amol mitkari यांच्या तोंडातून निघालेले झाकणझुले, वाय झेड आणि माकड तोंड्या यांसारखे शब्द आता राजकारणाची नवी परिभाषाच बदलत आहेत का? पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी प्रकरणाला सुरुवात कुठून झाली ती पाहूयात. ओबीसी आंदोलक laxman hake यांनी काही दिवसांपूर्वी एक पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेमध्ये ते काय म्हणाले ते आपण पाहूयात. सर्वात आधी त्यांनी सांगितलंय, सारथीला निधी मिळतो, महाज्योतीला मिळत नाही. या संदर्भात अर्थमंत्र्यांना उद्देशून मी एक पत्रकार परिषद घेतली होती. अर्थमंत्री Ajit Pawar हे भेदभाव करतात. Ajit Pawar हा चोरांचा, दरोडेखोरांचा सरदार आहे. त्यांच्या पक्षामध्ये सगळे चोर दरोडेखोर आहेत आणि त्यांचा सरदार Ajit Pawar आहे. तो फक्त आणि फक्त जातीवरून भेदभाव करतो. अण्णासाहेब पाटील अर्थमंडळ आर्थिक विकास महामंडळाला तुम्ही निधी देता, महाज्योतीला देत नाही, सर सोनार समाजाच्या महामंडळाला देत नाही, चांभारांना देत नाही, धनगरांना देत नाही, ओबीसी आणि बहुजनांच्या इतर महामंडळांना तुम्ही निधी का देत नाही, असा सवाल जो आहे तो laxman hake यांनी केला होता. आणि कारखानदारांचा पक्षाचा प्रमुख हे Ajit Pawar आहेत. हे महाराष्ट्रात मीच कसा शहाणा आहे आणि मलाच कशी अक्कल आहे हे दाखवण्याचा प्रयत्न अर्थमंत्री Ajit Pawar करतात, अशा पद्धतीचं वाक्य जे आहे ते laxman hake यांनी वापरलं होतं. यावर amol mitkari यांनी त्यांच्यावर टीका करताना त्याने नवीन गाडी घेतली आहे, त्याच्या गाडीचा नंबर वाय झेड ठेवा, त्याला वाय झेड ही उपमाच योग्य होती असं त्यांनी सांगितलं. जो स्वदा स्वजातीच्या ओबीसी बांधवावर अन्याय करून ड्रायव्हरचा पगार देऊ शकत नाही तो फॉर्च्युनर गाडी लोकांना दिली हे कोणत्या तोंडाने म्हणू शकतो? अशा झाकणझुल्या लोकांना आपल्यापासून दूर ठेवलं पाहिजे असं त्यांनी सांगितलं. इतकंच नव्हे तर दोन हजार पंचवीस मध्ये कुणी जर पुरस्कार देत असतील तर laxman हाकेंना दोन हजार पंचवीस सालचा झाकणझुल्या पुरस्कार दिला पाहिजे असंही amol mitkari म्हणाले. इतकंच नाही तर amol मिटकरींनी पुन्हा laxman हाकेंवर एका टीव्ही चॅनलच्या चर्चेमध्ये वेगवेगळी टीका सुद्धा केलेली आहे. यांनी ओबीसी उमेदवारांना माघार घ्यायला लावली, हा वडापाव खाऊन आंदोलन करतो, जरांगेंच्या आंदोलनाला विरोध केला नसता तर याला काळ्या कुत्र्याने ओळखलं नसतं, ज्याला विधानसभेला अडीचशे मतं मिळत नाही त्याला कोणी गाडी घेऊन दिली, अशा पद्धतीचे वेगवेगळे सवाल जे आहे ते amol mitkari यांनी laxman हाकेंना विचारले होते. सोबतच राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी देखील laxman हाकेंवर टीका केली होती. laxman हाकेंनी सुद्धा या टीकेला प्रत्युत्तर दिलं होतं आणि त्यांनी अमोल मिटकरींचा सुद्धा खरपूस समाचार घेतला होता. परंतु दोघांनी एकमेकावर टीका करत असताना ज्या प्रकारे शब्दांचा वापर केला ते शब्द कुठल्याही संविधानिक भाषेच्या परिमाणामध्ये बसलेले नाहीयेत. ज्या पद्धतीची भाषा काल त्या न्यूज चॅनलवर वापरण्यात आली होती ती भाषा ही महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला शोभणारी नाहीये. आता पुन्हा एकदा तोच प्रश्न येतो, ही राजकीय संस्कृती रोज सकाळी नऊ वाजता पत्रकार परिषद होते तेव्हा ती तशीच राहते का? ऑन कॅमेरा एखाद्याला काय म्हटलं गेलं आणि नंतर पुन्हा पत्रकार त्याच मंत्र्यांना जाऊन तुम्हाला असं म्हटला असं विचारायला लागतो, तेव्हा आता शिव्यांना सुद्धा मर्यादा राहिली का नाही हा देखील सवाल इथे पुन्हा पुन्हा विचारण्यात येतोय. एकंदरीत laxman hake आणि राष्ट्रवादी पक्ष आमने सामने आले असले तरी देखील त्या आमने सामने येणाऱ्यामध्ये आता भाषेची पातळी मात्र अजून खाली जाताना पाहायला मिळते. पुढे laxman hake ज्यांच्या पाठीशी ओबीसी समाज आणि एका अर्थाने जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पक्षाची लोक उभे असतात, त्याच laxman हाकेंच्या विरोधात आता भारतीय जनता पक्षाचा मित्र पक्ष असलेले राष्ट्रवादी अजित पवार गटाची लोक उभे आहेत. हा सामना पुढे कुठवर जातोय? अजित पवारांना विरोध म्हणून आंदोलन करण्याचा इशारा देणारे laxman hake मुख्यमंत्र्यांना पत्र देत आहेत. मुख्यमंत्री या सगळ्या गोष्टींवर काय निर्णय घेत आहेत येणाऱ्या काळात तुम्हाला कळेलच. परंतु राजकारणात खालवत चाललेल्या भाषेबद्दल तुमचं मत आणि प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.